कस्तुरबा मंडई येथील इमारतीची दुरावस्था झाल्याने भाजी विक्रेत्यांचा व नागरिकांचा जीव धोक्यात आला आहे.
कस्तुरबा भाजी मार्केट येथील इमारत 1951 मध्ये उभारली आहे. या इमारतीची आता दुरावस्था झाली आहे. या इमारतीलगत भाजी मंडई विभागामार्फत देण्यात आलेले अनेक भाजी विक्रेत्यांचे कट्टे आहेत. त्यामुळे विक्रेते आपल्या कट्ट्यावर भाजी विक्री करतात. या इमारतीची अवस्था अत्यंत धोकादायक बनली आहे. त्यामुळे विक्रेत्यांसह नागरिकांचा जीवही धोक्यात आला आहे. या भाजी मंडईत सुविधा नसल्यामुळे विक्रेत्यांकडून संताप व्यक्त केला जातोय. या मंडईत मोकाट जनावर येतात, पाण्याची सोय नाही, लघुशंकेसाठी शौचालय नाही, सतत कचऱ्यांचे ढीग, मंडईतील विक्रेत्यांचा माल चोरीला जाणं अशा घटना घडतायत. महापालिका प्रशासन विक्रेत्यांकडून वेळोवेळी भाडं घेऊनही सोयी सुविधा पुरवत नसल्याचं कस्तुरबा मार्केटमधील विक्रेत्यांनी सांगितलं.
या मार्केटला काय सोय नाही ना, बाथरूमची सोय नाही ना, माल ठेवायची सोय नाही, सगळं चोरी होती इथे. आणि दारुडी येऊन बसतात इथं 5-6 वाजता. गेट नाही ती या मार्केटला, कोण वॉचमॅन नाही, झाडूवाली नाही, कायच नाही, स्वच्छता नाही इथं, बाथरूमची सोय नाही, कायच नाही इथं. आम्ही बाहेर तिकडं वडर जातो, बाथरूम असून सोय नाही. 8-8 दिवस दिवत नाही ती, काय नाही.
आज माझे या ठिकाणी 50 वर्ष झालं व्यापार करते मी जन्माच्या अगोदरपासून. तेव्हा लहानपणी तेव्हा मार्केट जेव्हा स्वच्छ होतं, चांगलं होतं. आता मार्केट पूर्ण एक धोकादायक पूर्ण इमारत झालेली आहे. तिथे चांगले चांगले ग्राहक तिथं मोकाट जनावर आहे, तिथे फिरते ती तर ग्राहक घाबरून येत नाही. शौचालयाचा व्यवस्थित स्वच्छता नाही, कर्मचाऱ्याची स्वच्छता नाही आणि तळेरामाचा अड्डा झालेला आहे. तरी आम्हाला मार्केटची चांगली व्यवस्था करून द्यावं आणि तुटलेला गेट बसवून द्यावं. चोरीचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे. या ठिकाणी मी एवढंच व्यक्त करतो.
दरम्यान महापालिकेकडून मोकाट जनावरांच्या बंदोबस्तासाठी कुठलीही मोहीम राबवली जात नाही. मोकाट जनावरांचा भाजी मंडईत सुळसुळाट झाला आहे. त्यामुळे भाजी विक्रेत्यांच्या भाज्या, फळं मोकाट जनावरं खाऊन जातात. या मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्याची मागणी विक्रेत्यांकडून करण्यात आली.